हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आता मार्गशीर्ष महिना चालू झालेला आहे आणि आता मार्गशीर्षचे गुरुवारी सगळे व्रत करणार आहेत. तर आता आम्ही आई तुळजाभवानीचा अभिषेक आणि पूजा कशी केली ते तुम्हाला मी दाखवते आहे या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर अभिषेकसाठी पाणी आणि त्यामध्ये गुलाबजल घालून घेतलं आहे. तर सुरुवातीला इथे गणपती बाप्पाचा अभिषेक करून घेणार आहोत. आता आई तुळजाभवानीचा अभिषेक करायला सुरुवात केलेली आहे.
शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमो देवे महादेवे शिवाय सर्वं नमः. नमो प्रकृते भद्राय नियता प्रणता स्मता मंगलम. चामुंडे रेणुके काली सर्वब्रह्मांडव्यापिनी अपर्णे पार्वती भीमे भवानी अघनाशिनी शर्वाणी अंबिके गौरी माया कपविनाशिनी शुभांतके निशुंभारी चंडमुंडात्मर्दिनी अष्टादशभुजाधारी रक्तसिंदूरधारी.
दुधाचा अभिषेक झाल्याच्या नंतर आईला शृंगार करायला सुरुवात केलेली आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आता इथे साडी नेसवून घेणार आहोत. आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारचे व्रत कसे मांडायचे ह्याच्यावरती मी व्हिडिओ अगोदरच अपलोड केलेला आहे, तर तुम्ही तो बघू शकता. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देईनच.
शृंगारामध्ये महत्त्वाचा असतो तो म्हणजे दागिना. तर आता आपण आईला दागिने घालून घेणार आहोत. हार आणि वेण्याही घालून घेणार आहोत. आता इथे आपण कलशही मांडणार आहोत, त्याच्यामुळे कलश रेडी करून घेणार आहोत. तर इथे कलशाला हळदी कुंकू लावून घेतलेलं आहे आणि असं तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही डेकोरेट करू शकता. आता यावरती आंब्याचा टहाळा ठेवायचा आहे किंवा तुम्ही पाच प्रकारची पानंही ठेवू शकता आणि नारळाला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. तर आता इथे आपला कलश रेडी झालेला आहे.
आता हा तयार केलेला कलश देवीजवळ ठेवून घेणार आहोत. आता मार्गशीर्ष महिना आहे समजा, पण इतर वेळीही तुम्ही देवघरात कलश ठेवता तर असा तयार करू शकता. तर इथे आता देवीला एकवीस लिंबांची माळ घालून घेणार आहोत. तर तुम्ही अकरा लिंबांची माळ घातली तरीही चालेल. आणि शेवटला इथे आईला आरसा दाखवायचा, म्हणजे आपण आईला कसं तयार केलं आहे ते तिलाही बघता येईल. तर कसा वाटला तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट्स करा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching my video.